म्हणजे छान भाकरी फुगते. नाचणीची भाकरी थंडीत खायची छान असते. नमस्कार, मी Alpita Mejwaniमध्ये स्वागत करते. मी आज तुमच्यासाठी नाचणीची भाकरी बनवणार आहे. झटपट होते ती. चला बनवूया आपण. आपण नाचणीची भाकरी बनवणार आहोत, त्याला लागणारं साहित्य हे मी नाचणीचं पीठ घेतले 3 कप, चवीनुसार मीठ, पाणी. चला बनवूया आपण. एक टोप ठेवलाय, त्यात 1 कप पाणी टाकते पहिलं. असं 2 कप पाणी टाकले 3 कप पिठाला मी, आणि चवीनुसार मीठ टाकायचं. पाणी आपलं कडलेलं आहे. आता त्याच्यात आपण नाचणीचं पीठ घेतले हे टाकू. गॅस बारीक करायचा टाकताना पीठ. सेम पाणी नाही टाकायचं, जेवढं पीठ घेऊ आपण तेवढं पाणी नाही टाकायचं, कमी टाकायचं, मग बरोबर भाकरी होते. म्हणून मी 2 कपच पाणी टाकले 3 कप पिठाला आणि मीठ टाकले. आता हे झाकण ठेवते आणि गॅस बंद करते. पीठ थंड झालेलं आहे थोडं, आता मी मळून घेते. थोडं गरम आहे, एकदम थंड होऊन नाही द्यायचं. आपल्याला जसं हाताला गरम नाही लागेल एवढंच आपण मळायचं. पाणी नाही घ्यायचं, पाण्याचा हात घ्यायचा नाही, मस्त मळून घ्यायचं. असं आपलं नाचणीचं पीठ झाले मळून, असं अगदी मळायचं छानपैकी. आता आपण भाकरी करून घेऊ. पण एवढा एक गोळा घ्यायचा, एवढा मोठा घेतलाय मी, छान असा घ्यायचा गोल करून असा गोळा तयार केलाय मी. आता पाण्याचा हात घेते थोडासा. थापून कशी भाकरी करतात आगरी कोळी लोक, तशी भाकरी बनवले मी, बनवते. आणि मग ताटाला असं पाणी लावून घ्यायचं थोडं आणि अशी थापून घ्यायची. ही पण भाकरी छान होते अशी थापून. आता ही थंडीत भाकरी खायला चांगली असते म्हणून मी आता तुम्हाला दाखवले. हे बघा, अशी भाकरी केली मी थापून, एकदम पातळ. हे बघा, पातळ झालेली आहे नाचणीची भाकरी, थंडीत खूप छान असते. आता मी ही तव्यात टाकते. आपला तवा तापलेला आहे, तवा इकडं गरम ठेवलेला. आता मी ती भाकरी टाकते. भाकरी टाकताना अलगद टाकायची, थोडी साईडने अशी तळली तरी आपण ती परत अशी हे करून घ्यायची. आपली झाले दोन्ही साईडने उलटी करून घ्यायची. सारखी सारखी भाकरीला उलटी नाही केव्हा करायची. असा एक नॅपकिन वगैरे घ्यायचा स्वच्छ आणि त्याला असे करायची, म्हणजे छान भाकरी फुगते. नाचणीची भाकरी थंडीत खायची छान असते, डायबिटीजच्या लोकांसाठी पण छान असते. नाचणीची भाकरी आपली छान फुगलेली आहे अशी बघा मस्तपैकी. ही मी हातावरची केलेली दाखवली तुम्हाला. आता पोलपाटावर कशी लाटायची ती सुद्धा दाखवते. झाल्या दोन्ही साईडने आपली. हाताने नाही काढायची कारण भाकरी फुगलेली असते, त्यात अशी वाफ येते बाहेर. म्हणून कालथा घ्यायचा किंवा तव्याने अशी ठेवली तरी सुद्धा चालते.
हे बघा, छान झाले एकदम. ताटावर थापून तुम्हाला दाखवलेली, खाली पाणी लावून. आता मी पोलपाटावर कशी बनवते ती सुद्धा दाखवते. परत मी तेवढंच पीठ घेते, जेवढं पहिलं भाकरीला थापायला घेतलेलं तेवढं. व्यवस्थित एकदा पहिल्याच मळून घेतलं का परत मळाची जरूरत नाही लागत. असं फक्त गोल करून घ्यायचं आपण. आणि थोडंसं असं पोलपाटाला पीठ घ्यायचं, काय काही जणांना नाही थापून जमत म्हणून थोडं पीठ घ्यायचं असं. आणि अशी जे आपण चपाती लाटतो तशी पण लाटू शकतो, पटकन होते तशी पण केली तरी. थापून भाकरी कशी लगेच जमत नाही सगळ्यांना. आता मी वरती पीठ घेतलेलंच नाही, अशीच लाटते फक्त. खाली बघा थोडंसं घेतलेलं पीठ, जास्तच नाही, अगदी फिरव फिरवून मी लाटते. आता माझी लाटून झाले, जशी चपाती लाटतो तशी आपण. आणि आता पाण्याचा हात घ्यायचा, असा एक टोप घ्यायचा साईडला मी घेतलेला आहे, तुम्हाला दाखवलं मी. पाण्याचा टोप घेतला कारण भाकरीला वरती सुद्धा मी पाणी लावते म्हणून. पाणी लावलं भाकरीला का आणखीन भाकरी छान फुगते म्हणून पाणी लावायचं. आणि अशी लाटून झाली, थोडी जाडच लाटायची पहिली. आणि मग अशी जशी थापतो आपण तशी अशी बोटं उठवायची. आपल्या भाकऱ्या नाचण्या झाल्या सगळ्या, 6 केल्यात मी भाकऱ्या या.